Aawaz Maharashtracha.
अक्षता म्हात्रे सामूहिक अत्याचार आणि हत्येप्रकरणातील पीडित महिलेच्या कोपरखैरणे येथील निवासस्थानी रमाकांत आगासकर कुटुंबियांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी गुरुवारी पंचवीस जुलै रोजी सकाळी सांत्वनपर भेट घेतली. त्यांनी अत्याचार आणि हत्याकांड प्रकरणी अटक करण्यात आलेल्या तिघा आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. अक्षता म्हात्रेचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी पोलीस, नवी मुंबई पोलीस आणि शीळ डायघर पोलिसांनी आवश्यक ते पुरावे गोळा केले आहेत. यासाठी राज्य महिला आयोगाकडून न्यायालयाला पत्र पाठविण्यात येणार असून आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील रुपाली चाकणकर यांनी यावेळी केली. अत्याचार आणि हत्याकांड प्रकरणात अटक करण्यात आलेल्या तिघांना फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे. राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून या प्रकरणाच्या पहिल्या दिवसांपासून पाठपुरावा सुरू केला आहे. त्यासाठी पोलिसांनी लवकरात लवकर चार्जशीट तयार करून सर्व पुरावे गोळा करून कोर्टात द्यावे अशी मागणी रुपाली चाकणकर यांनी केली आहे.
शीळ डायघर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला असताना गुन्हा घडला त्या पहिल्या दिवसापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना पत्राद्वारे कळवण्यात आलं आणि भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून तातडीने सूचना देण्यात आल्या की हा तपास आपल्याला जलद गतीने करायचा आहे. मी पोलिसांचं देखील मनापासून कौतुक करेल की घटना घडल्यापासून आजतागायत त्यांनी जे काही पुरावे यामध्ये प्रत्यक्षदर्शनी अप्रत्यक्षदर्शनी पुरावे आहेत ते जमा करून यामध्ये आरोपींना तर अटक केलेली आहे. राज्य महिला आयोगाच्या वतीनं हे कोणी आरोपी अटकेत आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी आणि अशा घटना परत घडू नयेत, त्यांना प्राबंध बसावा यासाठी फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्य महिला आयोग मागणी करते. पण फास्टट्रॅकच्या प्रोसेसमधून ही केस होत असताना कमी कालावधीमध्ये चार्जशीट दाखल करून आरोपींवरती कारवाई करण्याची मागणी राज्य महिला आयोगाच्या वतीने देखील केली आहे. आम्ही देखील पाठपुरावा करतोय. यामध्ये तपास अधिकारी सुद्धा चांगल्या पद्धतीने तपास करतात आहेत. कुटुंबियांची जी काही मागणी असेल त्यांना यामध्ये जे जे काही सीसीटीव्हीचे फुटेज पाहिजे असतील किंवा त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील त्या दूर व्हाव्यात यासाठी पोलिसांना देखील सूचना दिलेल्या आहेत की कुटुंबाची जी काही मागणी असेल त्या पद्धतीने त्यांना यामध्ये माहिती देण्यात यावी आणि सहकार्य करण्यात यावं. खरं तर अशा घटना घडत असताना दोन प्रश्न मनामध्ये उपस्थित राहतात, ते म्हणजे मंदिरामध्ये सेवेकरी म्हणून जे या ठिकाणी आहेत किंवा येतात ते त्यांचं ओळखपत्र, कॅरेक्टर सर्टिफिकेट असतं का, किंवा खरं अर्थानं गुरुकुलमधून त्यांना अशा पद्धतीने शिक्षा दिली जाते का, हा एक भाग. आणि दुसरी गोष्ट, संबंधित पीडिता खरं तर दुर्दैवानं आपल्याकडे कौटुंबिक हिंसाचार होत असताना सासरी जर काही छळ झाला तर घराच्या बाहेर पडल्यानंतर बऱ्याच वेळा माहेरी महिला येतात, पण बऱ्या मनाची अवस्था ही द्विधा असते की माहेरी जायला नको असं वाटत असताना तर आपल्याकडे वन स्टॉप सेंटर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. पण कदाचित या वन स्टॉप सेंटरची माहिती नसल्यामुळे पीडिताने मंदिराचा आश्रय घेतलेला. पण वन स्टॉप सेंटरची जर माहिती असेल तर आपण तिथं स्वाधारगृह म्हणून निर्माण केलेले आहेत महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात. आपल्या प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मला आपल्याला विनंती करायची आहे की आपण ही वन स्टॉप सेंटर स्वाधारगृहाची माहिती माझ्या महाराष्ट्रातल्या महिलांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून दुर्दैवाने असे प्रसंग कोणावर येऊच नाहीत. पण सासरच्या कुटुंबातून बाहेर पडण्याचा प्रसंग आला किंवा अतिशय त्रास झाला तर पहिली घटना म्हणजे आपण शेजारील पोलीस स्टेशनमध्ये कळवा. दुसरी घटना, तिथं भरोसा सेल असतो जो तुम्हाला मदत करतो आणि तरी सुद्धा त्या मानसिकतेतून जात असताना तुम्हाला मदत झाली नाही तर तुमच्यासाठी वन स्टॉप सेंटर असतं, जे कधीही तुम्ही गेलात तर चोवीस तासामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीची सेवा देतात, तुम्हाला राहण्याची व्यवस्था करतात आणि खऱ्या अर्थानं तुमच्या कुटुंबाबरोबर संवाद साधत असताना ज्या काही घटना घडल्या असतील कौटुंबिक हिंसाचारामध्ये त्याच्यामध्ये संवाद घडवून आणून परत एकदा ते कुटुंब एकत्र करण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतो. म्हणून मला आपल्या माध्यमातून विनंती करायची की ही माहिती आपल्या महिलांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून अशा घटना घडूच नाही याच्यासाठी प्राबंध घातले जातील आणि यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी राज्य महिला आयोग प्रयत्न करेल. तपास व्यवस्थित चालू आहे, पुरावे सादर केले जातात, लवकरात लवकर चार्जशीट दाखल होईल. यामध्ये सासरच्या लोकांना अटक केलेली आहे, त्यांच्या विरोधात जे काही पुरावे आहेत ते जमा केले जातील, त्यांचे रेकॉर्डिंग चेक केले जातील. पीडिताने माहेरी जी काही माहिती दिली असेल, जे काही मेसेज असतील त्या अनुषंगाने त्यांचा छळ होतोय का किंवा माहेरच्या लोकांचा जो काही जबाब घेतला जाईल त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, कोपरखैरणे, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.